या ग्रामसभेला उपस्थित असणाऱ्या सर्वच माता भगिनी आणि शिर्डी ग्रामस्थांचे या ठिकाणी प्रथमतः आभार व्यक्त करतो. कारणही तसंच घडलं. सोमवारची 3 तारीख उजडली. पहाटेच्या सुमारास नेहमीप्रमाणे साईबाबा संस्थांमध्ये सेवा देणारे सुभाष साहेबराव घोडे व नितीन शेजूळ हे दोघे साईबाबांचे कर्मचारी नेहमीप्रमाणे आपल्या कामावर जाण्यासाठी, बाबांच्या सेवेत देण्यासाठी त्या ठिकाणी निघाले. त्याचबरोबर 62 वर्षाचे वयोवृद्ध असणारे कृष्णा देहरकर हे आपल्या मुलाला स्टँडवर सोडून गेले आणि घरी घरी परत येण्यासाठी निघाले. असं असताना या तिघांवरही प्राणघातक हल्ला झाला आणि या तिघांपैकी 2 जणांची क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली. त्याचबरोबर जे कृष्णा देहरकर होते 62 वर्षाचे वयोवृद्ध, ते कसेबसे वाचले, या हल्ल्यातून ते बचावले, परंतु आजही ते PMT या ठिकाणी गंभीर स्वरूपात उपचार घेत आहे, ते आजारी आहेत. या हल्ल्यामध्ये सुभाष साहेबराव घोडे व नितीन शेजूळ यांना आपल्या प्राणास मुकावे लागले. ही अतिशय निंदनीय घटना आपल्या शिर्डीकरांसमोर आज आली आणि आज उभी राहिली. या निमित्तानं आज आपण या ठिकाणी ग्रामसभेचं नियोजन केलं आहे आणि ऐतिहासिक अशा ग्रामसभेला या ठिकाणी उपस्थित झालो. मशाल मोर्चाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हा ग्रामसभा या ठिकाणी आयोजित केली, संपन्न केली आणि आज या ठिकाणी ग्रामसभा होते. या ठिकाणी मी विनंती करतो की साधारण 4 ते 5 दिवसापासून आम्ही सर्व प्रमुख जे गावकरी आहोत या ठिकाणी बसलो आणि या ठिकाणी आम्ही निवेदन, वेगवेगळ्या प्रकारचे निवेदन या ठिकाणी तयार केले आहेत. हे निवेदन आपल्यासमोर मांडणं देखील करमप्राप्त आहे, आमचं कर्तव्य आहे, कारण आपण देखील या गावाचे भाग आहात. त्याच्यामुळे विनंती करतो की या ठिकाणी निवेदन वाचण्यासाठी पोलीस स्टेशनचं निवेदन आणि वाहतूक शाखेचं निवेदन वाचतील सचिनजी तांबे.
खरं तर निवेदन वाचणं वगैरे हे आपलं काम नाही आहे. शिर्डी पोलीस स्टेशनला सगळ्यात पहिले माझी सूचना आहे, जे जे पोलीस ऐकत असेल, DYSP असेल, PI असतील, जे जे कोणी असतील खालचे कर्मचारी, त्यांनी एकदा आणि पहिलं आणि शेवटचं ऐकून घ्या. जर तुम्हाला पोलीस स्टेशन जर चालवायला जमत नसेल तर त्या पोलीस स्टेशनला लॉक लावायचं, तुम्ही घरी जायचं सगळ्यांनी. शिर्डी ग्रामस्थ आता बघून घेतील काय करायचं काय नाही. पण तरी देखील ही साईबाबांची नगरी आहे. साईबाबांच्या नगरीमध्ये या ठिकाणी सर्व साई भक्त आणि शिर्डी ग्रामस्थ सुरक्षित राहिले पाहिजे, यासाठी आम्ही काही विषय या ठिकाणी पुढे आणलेले आहे. आणि माझी सर्व ग्रामस्थांना विशेष करून विनंती आहे की हे जे विषय मी वाचणार आहे हे सर्व गांभीर्याने आपण सर्वांनी ऐकायचे आहे, ऐकून सोडून द्यायचे नाहीये. याच्यावर आपल्याला आगामी काळामध्ये कारवाई करायची आहे आणि हे सर्व विषय पूर्ण करून घ्यायचे आहे. ही जबाबदारी फक्त पुढाऱ्यांची राहिलेली नाही, ही जबाबदारी फक्त मीडियाची राहिलेली नाही, ही जबाबदारी प्रत्येक शिर्डीकराची आता झालेली आहे. प्रत्येक शिर्डीकरांनी जागृत राहण्याची या ठिकाणी वेळ आलेली आहे. मी सर्वात अगोदर शिर्डी पोलीस स्टेशनच्या विरोधामध्ये आमचे जे जे विषय आहेत ते विषय मी या ठिकाणी आपल्या समोर मांडतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिर्डी रात्रभर उघडी असते. रात्रभर उघडी राहिल्यानंतर शिर्डीमध्ये आतापर्यंत जे जे क्राईम झालेलं आहे ते सर्व क्राईम जे आहे ते पहाटेच्या दरम्यान झालेलं आहे. त्यामुळे शिर्डी रात्री 11:30 ते पहाटे 5 वाजेपर्यंत बंद राहिली पाहिजे, स्ट्रिक्टली बंद राहिली पाहिजे. अशा प्रकारचं या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या सर्व सूचनांच्या आधारे या ठिकाणी निवेदनामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. शिर्डीमध्ये अनेक फुल दुकानदार या ठिकाणी भक्तांची लूटमार करतात अशी अनेकदा तक्रारी झालेल्या आहेत, हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. परंतु हे करत असताना आपण दोन गोष्टीची या ठिकाणी काळजी घेतलेली आहे. ज्या ज्या दुकानांवर या ठिकाणी साई भक्तांची लूटमार होती त्या दुकानाच्या मालकावर देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याचबरोबर जो जो या ठिकाणी पालिसवाला असेल, एजंट असेल, तो साई भक्तांना लुटत असेल त्या लुटणाऱ्या पालिसवाल्यावर देखील कडक कारवाई झाली पाहिजे, असे देखील या ठिकाणी आपण नवीन नमूद केलेलं आहे. दुसरी गोष्ट, हार प्रसादाचे दुकान ज्यावेळेस मंदिरामध्ये सकाळी 7 वाजता या ठिकाणी हार प्रसाद स्वीकारले जातात, आपण पहाटेच खोटं बोलून या ठिकाणी भक्तांना हार प्रसाद देतो, नाईलाजाने त्याचा उपयोग होत नाही आणि या ठिकाणी साईबाबा संस्थांचे कर्मचारी ते अगोदर काढून घेतात आणि भक्तांच्या भावनेचा अनादर होतो. त्यामुळे फुलाचे दुकान जे आहे ठरलेल्या वेळेमध्ये सकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत फक्त चालू ठेवायचे. या संदर्भामध्ये वेगळी मीटिंग पुन्हा एकदा होणार आहे. दुसरी गोष्ट आहे, जे साई भक्तांना अनेक लूटमार करतात, अनेक वेगवेगळ्या पद्धतीने लूटमारी करतात, अशा सर्व क्षेत्रातील सर्व एजंटवर कायमस्वरूपी बंदी घालण्यात यावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावं, अशा प्रकारे देखील आपण या ठिकाणी निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे. शिर्डी शहरामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे टोळ्या झालेल्या आहे. आज एखाद्या सर्वसामान्य माणसाने एकट्याने फिरायची सोय राहिलेली नाही. कधी कोण 5-50 मुलं गोळा होतील आणि कधी कोणत्या पुढाऱ्यावर, कोणत्या शिर्डी ग्रामस्थावर, साई भक्तावर हल्ला करतील आणि त्याला लुटतील, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे या सगळ्या टोळ्यांवर मकोका गुन्हा दाखल झाला पाहिजे, या सगळ्यांना अटक झाली पाहिजे, अशा प्रकारचं निवेदनामध्ये आपण निवेदन केलेलं आहे. शिर्डी शहरामध्ये आपल्या सगळ्यांना माहित आहे, जे आता 2 खून झाले, हे 2 खून झाल्यानंतर मला शिर्डीमध्ये याच्यापूर्वी झालेले 2 खून आठवले. आपल्या गावातील या ठिकाणी रचित पाटणी आणि आपला सगळ्यांचा आवडता मी जंगल्या, तो जंगल्या माझा मित्र होता म्हणून त्याचं जंगल्या नाव घेतो, तर त्याचा या ठिकाणी खुले आम त्यांना मारून टाकण्यात आलं होतं. त्याच प्रकारचे 2 निर्घृण खून 14 वर्षांनी या शिर्डीमध्ये परत झालं. हे सगळं अपयश हे जे आहे शिर्डी पोलीस स्टेशन झालं. आम्ही त्यावेळेस मोठा आवाज उठवला, अनेक लोक आले, आंदोलन झाले, आम्ही रास्ता रोको झालो, आमच्यावर गुन्हे दाखल झाले, कमलाकर कोते माझ्यावर गुन्हे दाखल झाले. शिर्डी पोलीस स्टेशनला माझी विनंती आहे की आता जर यापुढे अशा प्रकारच्या जर घटना घडल्या तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, ही सगळी जबाबदारी तुमची असणार आहे. त्यामुळे या टोळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. जे आता 2 गुन्हे खून झाले, ज्यांनी खून केले ते दोघं तडीपार होते. असे अनेक गुन्हेगार तडीपार बाहेरून शिर्डीमध्ये येतात, त्याचप्रमाणे शिर्डीतले काही तडीपार गुन्हेगार आहेत, अशा लोकांना शिर्डीमध्ये जर दिसले तर त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारे देखील आपल्या निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे.
शिर्डीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कोणत्या गल्ली बोळामध्ये जा तुम्हाला बेवडे भाटताना दिसतील, साई भक्तांना छेडछाड करताना दिसतील. तर अशा सगळ्या बेवड्यांमुळे हे गावठी दारूचे अड्डे एकदा बंद झाले पाहिजे आणि गावठी दारूच्या अड्ड्याबरोबर जे जे मटक्याचे धंदे ते मटक्याचे धंदे देखील बंद झाले पाहिजे, असं आमचं या ठिकाणी पोलिसांना निवेदन आहे. शिर्डी शहरातील अनेक मालमत्ता धारकांना माझी विनंती आहे, हे मी जे विषय सांगतो या विषयामध्ये ग्रामस्थांची बैठक झाली आणि त्या बैठकीतून विषय पुढे आले, त्याच्यामुळे मी आपल्या सगळ्या शिर्डी ग्रामस्थांना विशेष करून सांगतो, ज्यांच्या ज्यांच्या खोलीमध्ये भाडेकरू आहेत ते भाडेकरू बऱ्याचदा परप्रांतीय असतात, अनेकांची आपल्याला ओळख नसते, अनेकांचे आधार कार्ड नसतात, कोणीतरी सांगतं म्हणून आपल्या भाडे मिळेल म्हणून आपण त्यांना रूम देतो आणि ते लोक गुन्हे करतात आणि निष्पाप लोकांना मारून टाकतात. त्याच्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या भाडोत्री खोल्या आहे त्यांनी सगळ्यांनी त्याचं संमतीपत्र घ्यायचं, तो जिथून आला तिथून नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट घ्यायचं आणि त्याचबरोबर त्याचं ओळखपत्र असणं बंधनकारक आहे. आणि जर असं केलं नाही तर त्या घर मालकावर गुन्हा दाखल करायचा, अशा प्रकारचं देखील या ठिकाणी निवेदनामध्ये आपण नमूद केलेलं आहे. ज्या गुन्हेगार ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी त्या घर मालकांवर कडक कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हा खरं तर अनेक चौकांमध्ये वेश्या उभ्या असतात, पोलीस काहीच करत नाही, आमच्या अंतर्गत येत नाही, असं करत नाही, तसं करत नाही, असं चुकीचं या ठिकाणी वक्तव्य करतात आणि त्याचा डोळेझाक करतात. परंतु ज्या ज्या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालतात त्या सगळ्या लॉजेसवर, त्या त्या महिलांवर आणि त्या मालकांवर सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, असं देखील आपण या ठिकाणी नमूद केलेलं आहे. शिर्डीमध्ये आता नवीन धंदा सुरू झालेला आहे, अनेक जण सावकारकी सुरू झालेली आहे, तर त्या खाजगी सावकारांवर सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, असा देखील एक विषय आहे. मंदिर परिसर आणि त्याचबरोबर पालखी रोड आणि यासह संपूर्ण शिर्डी शहर सीसीटीव्हीच्या नियंत्रणाखाली आलं पाहिजे, अशा प्रकारे देखील आपण या ठिकाणी निवेदनामध्ये म्हटलं आहे. शिर्डीमध्ये विविध वस्त्यांमध्ये अवैधरित्या बांगलादेशी राहतात, अनेक परप्रांतीय राहतात, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, असं देखील आपण या ठिकाणी निवेदनात म्हटलं आहे. शिर्डी शहरातील अनेकदा अनेक प्रॉपर्ट्यांवर कब्जा केला जातो, त्रास दिला जातो, त्यांच्यावर देखील कारवाई करावी, अशा प्रकारचं या ठिकाणी आपण निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता 2-3 विषय मी सांगणार आहे, 2 मिनिटांमध्ये माझं या ठिकाणी बोलणं संपवणार आहे. शिर्डी शहरामध्ये आपण अनेक रस्त्याला गेल्यानंतर आपल्याला पार्किंगचा प्रॉब्लेम येतो, रस्त्यामध्ये गाड्या अडवायला लागल्या असतात, अनेकदा माता भगिनीच्या रोडने टू व्हीलर झाल्या असतात, त्यांना तिकडे जाताच येत नाही, रोड क्रॉस करता येत नाही. त्यामुळे शिर्डी शहरातील अवैध प्रवासी वाहतूक पूर्णपणे बंद झाली पाहिजे व त्याबरोबर जे रस्त्यावर वाहने लागतात त्यांच्यावर कडक कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. शिर्डी शहरामध्ये बेजबाबदारपणे रस्त्यावर गाड्या उभ्या करून साई भक्तांना लुटणाऱ्या वाहनांवर बंदी घालण्यात यावी. त्याचप्रमाणे रोडवर अनेक जण मुद्दाम हॉर्न वाजवतात, कोणी सायलेन्सरचं ते हे काढून घेतात, जोरजोरात गाडीचा रेस वाढवतात आणि नागरिकांना साई भक्तांना त्रास देतात, अशांवर कारवाई झाली पाहिजे. शिर्डीतील सर्व सिग्नल व्यवस्था सुरू झाली पाहिजे. अनधिकृतरित्या जे जे रोड तुम्ही बंद केलेले आहेत शिर्डी ग्रामस्थांसाठी ते पूर्ववत सुरू केले पाहिजे, असं देखील आपण या ठिकाणी निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. रस्त्यावर अवैध पार्किंग करणाऱ्या वाहनांवर कडक कारवाई करण्यात आली पाहिजे. त्याचप्रमाणे शिर्डी शहरात फिरणाऱ्या अवैध वाहतूक असणाऱ्या याच्या अपेक्षा आहे की ज्यांना कुठल्याही प्रकारची शिस्त नाही अशा सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. आमचा उद्देश कोणाचा धंदा बंद करणं नाही, पण ज्या धंद्याला या ठिकाणी शिस्त नसेल, जो साई भक्तांना लुटत असेल, जो साई भक्तांवर अन्याय अत्याचार करत असेल, असे सगळे धंदे बंद झाले पाहिजे, मग ते कोणाचेही असो, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी या ग्रामसभेमध्ये आहे.
शिर्डी नगर परिषद व साईबाबा संस्थान यांच्या सहकार्याने खाजगी बसेस थांबे या ठिकाणी आपण वेगवेगळ्या गाड्यांना वेगवेगळ्या बसेससाठी या ठिकाणी करण्यात यावे अशा प्रकारचे या ठिकाणी शिर्डी पोलीस स्टेशनला व वाहतूक शाखेला आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटचं मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, विशेष करून खास करून शिर्डी पोलीस स्टेशनला सांगतो की या ठिकाणी या गुन्हेगारांना चाप बसवण्याचं काम तुमचं आहे. जर तुम्हाला हे काम जमत नसेल तर तुम्ही आम्हाला स्पष्ट सांगा, तुम्ही या शिर्डी शहरातून चालते व्हा, आमच्या शिर्डीची सुरक्षता आम्ही बघून घेऊ, आम्ही सक्षम आहोत. कारण की शिर्डीकर सर्व जागे झालेले आहेत. एवढे आपले निवेदनाचे आजचे विषय आहेत. पुन्हा एकदा अनेक मान्यवर बोलणार आहेत, पुन्हा कधीतरी भेटल्यावर अनेक विषय आपण या ठिकाणी बोलूयात. तोपर्यंत मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. सगळे निवेदनातले विषय आपण सगळ्यांनी ऐकून घेतले आणि हे सगळे जे विषय मी जे सांगितलेले सगळ्यांनी लक्षात ठेवा. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला चुकीचं काम दिसेल त्या ठिकाणी आपण सर्वांनी स्वतःनी त्या ठिकाणी त्याला बोलायचंय, नाही तर फक्त सगळे पुढारीच करतील, पोलीसच करतील, ग्रामस्थ करतील, यावर भरोसा न ठेवता आपण सगळ्यांनी त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई करायची आहे. धन्यवाद.